चिखली येथील इंद्रायणी नदीच्या पूररेषेतील छत्तीस बंगले सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार जमीनदोस्त करण्यात आले. पण ही केवळ सुरुवात आहे. पिंपरी चिंचवड, पुणे, कोल्हापूर, नाशिक, मुंबई राज्यातील जवळपास प्रत्येक शहरात नदीपात्रात मोठ्या प्रमाणावरती अतिक्रमण जोरात सुरू आहे. नदीपात्रालगत आणि पूररेषेत धनदांडग्यांची निवासी घरे, हॉटेल्स, फार्म हाऊस, फर्निचर दुकाने, नर्सरी तसेच पत्राशेड बांधकामामुळे दरवर्षी शेकडो नागरिक पूरग्रस्त होतात. पण शेवटी प्रश्न हा आहे की हे अडवण्याचे नियम आहेत तरी का, आणि असतील तर ते पाळले जातात का? नमस्कार, मी योगेश, स्वागत आहे तुमचं ट्रेंडी गप्पा या युट्यूब चॅनलवरती. दरवर्षी राज्यात अनेक शहरात पुराच्या पाण्यामुळे कोट्यवधींचे नुकसान होते. त्यावेळी आवाज उठवला जातो, पूरग्रस्तांना मदत जाहीर होते, पण दुसऱ्याच पावसाळ्यात पुन्हा ती स्थिती. पण ही स्थिती का उद्भवते? कारण नदीपात्रात होत असलेले अतिक्रमण आणि यातून मिळणारे दरमहाचे लाखो रुपयांचे भाडे आणि याला वरदहस्त लाभलेले राजकारण. पुरामुळे लोकांचे आणि राष्ट्रीय साधन संपत्तीचे नुकसान होऊ नये म्हणून पूररेषा नियम म्हणजेच फ्लड लाईन रेग्युलेशन अस्तित्वात आहे. पण याचे पालन कोण करतं? तुम्हाला याची माहिती आहे का? या नियमाचा उद्देश काय आहे, ते कसे पाळले जातात आणि या नियमांचे उल्लंघन नागरिकांनी कसं महागात पडतं, हे आज आपण सविस्तर पाहणार आहोत. तर पूररेषा म्हणजे काय? पूररेषा म्हणजे नदी किंवा नाल्याच्या बाजूला जमिनीवरती आखलेली एक काल्पनिक रेषा, जी पूर येण्याच्या वेळी पाणी कोणत्या पातळीवर पोहोचेल हे दर्शवते. ही रेषा नदी पात्राच्या दोन्ही बाजूंना जमिनीवरती काढलेली असते आणि ती पुरामुळे प्रभावित होणाऱ्या भागांची सीमा दर्शवते. पूररेषेमुळे लोकांना पुरामुळे होणाऱ्या धोक्याबद्दल माहिती मिळते. ती बांधकामासाठी योग्य ठिकाणाची निवड करण्यास मदत करते आणि पुराच्या वेळी नुकसान टाळण्यासही मदत करते. सरकार आणि महापालिका ही पूररेषा निश्चित करतात. पूररेषा काढण्यासाठी नदीपात्राचा अभ्यास केला जातो. त्यात पाण्याची पातळी, मातीचा प्रकार आणि पाण्याचा प्रवाह यांसारख्या घटकांचा विचार केला जातो. त्यानुसार पूररेषेतील बांधकामे बेकायदेशीर ठरतात. तसेच नाल्यापासून नऊ मीटर पर्यंत बांधकाम करता येत नाही. पण अनेक ठिकाणी राजकीय नेत्यांच्या आशीर्वादाने अनधिकृत बांधकाम सर्रास केले जाते. प्लॉटिंग, निवासी व व्यावसायिक इमारती, हॉटेल्स, दुकाने, वर्कशॉप या बांधकामामुळे दरवर्षी लाखो लोकांचे संसार पाण्यात जातात. तर पूररेषेचे प्रकार काय आहेत पाहूया. ही पूररेषा तीन प्रकारात विभागली जाते. पहिली पांढरी रेषा. धरणातून तीस हजार क्युसेक पाणी सोडले तर त्यात नदीपात्रातील पाणी पातळी वाढते. पाणी पातळी जिथपर्यंत पोहोचते ती रेषा व्हाईट लाईन अथवा पांढरी रेषा म्हणून ओळखली जाते. ब्ल्यू लाईन. धरणातून साठ हजार क्युसेक वेगाने पाणी सोडल्यानंतर नदीपात्रातील पाणी पातळी जेथे पोहोचते ती रेषा ब्ल्यू लाईन अथवा निळी रेषा म्हणून ओळखली जाते. रेड लाईन. धरणातून एक लाख क्युसेक्स वेगाने पाणी सोडले गेल्यावरती नदीपात्रातील पाणी पातळी जेथे पोहोचेल ती रेषा रेड लाईन अथवा लाल रेषा म्हणून ओळखली जाते. या रेषा ओलांडून बांधकाम झालं की नदीपात्र अरुंद होतं आणि मग दरवर्षी शहरं बुडतात. मग प्रश्न असा आहे की नियम असतानाही ते मोडले जातात तरी का? कारण आहे राजकीय वरदहस्त, प्रशासनाची थेट आणि अप्रत्यक्ष संमती आणि बांधकाम व्यावसायिकांचा दबाव.
पिंपरी चिंचवड, पुणे, कोल्हापूर, मुंबईची मिठी नदी, नाशिक, सांगली अशा सर्व ठिकाणी आपण पाहिलं की पूररेषेत अनधिकृत बांधकामे मोठ्या प्रमाणावरती झाले आहेत. बांधकाम व्यावसायिक, राजकीय आश्रय असलेली मंडळी आणि काही भ्रष्ट प्रशासन यांचं एक साटलोट्याचं जाळं तयार झालं आहे. उदाहरणं द्यायची म्हटली तर पिंपरी चिंचवडमध्ये नुकतीच तब्बल तीन हजार पेक्षा जास्त अतिक्रमणे सापडली आहेत. नोटिसा गेल्या पण कारवाई फारच उशिरा झाली. मिठी नदीत मुंबई दोन हजार पाच मध्ये मुंबई थांबली कारण नदीपात्रातील अतिक्रमण आणि प्लास्टिकचा ढिगारा. कोल्हापूर, सांगली येथील दोन हजार एकोणीसचा महापूर, कृष्णा आणि पंचगंगा नद्यांना आलेल्या पुरात हजारो लोकांना स्थलांतर करावं लागलं. पुणे दोन हजार एकोणीस आणि दोन हजार एकवीस सिंहगड रोड, कोथरूड, पाषाण, पेठ भागांमध्ये सगळीकडे पूरस्थिती निर्माण झाली होती. अशी अनेक उदाहरणे राज्यभर देता येतील. नियमांचं उल्लंघन, पूररेषेत बांधकाम केल्याने दरवर्षी होणारे हजारो नागरिकांचे स्थलांतर आणि मालमत्तेचे नुकसान, सरकारी निधीचा अपव्यय, नैसर्गिक आपत्तीचा वाढता धोका यामुळे सर्वसामान्यांचे नुकसान आहे. अनेक राजकीय नेते हे जमीन दलाल आणि बिल्डर असल्याने ते अनधिकृत बांधकामांना प्रोत्साहन देतात. मतांच्या राजकारणासाठी आणि आर्थिक फायद्यासाठी हे सर्व चालते, ज्यात सामान्य नागरिक मात्र भरडला जातो. तर मग याला जबाबदार कोण? आता प्रश्न असा आहे की या सगळ्याला जबाबदार कोण? केवळ भूखंड खरेदीदार की त्यांना चुकीची माहिती देणारे विकासक आणि डोळेझाक करणारे महापालिका अधिकारी? खरं तर या तिघेही जबाबदार आहेत. तर या सर्वाचे समाधान काय किंवा त्यावरती उपाय काय? हे सर्व टाळण्यासाठी प्रशासनासोबत नागरिकांची भूमिका देखील मोठी आहे. जसे की अतिक्रमण होऊ न देण्याची जबाबदारी नागरिकांचीही आहे. असे काही अतिक्रमण झाल्यास माहिती अधिकारातून माहिती घेणं, स्थानिक प्रशासनावरती दबाव आणणं, सामाजिक चळवळींच्या माध्यमातून अशा अतिक्रमणास विरोध करणं. सरकारने नियम केलेत पण त्याची अंमलबजावणी झालेली नाही तर ते कागदावरतीच राहतात. आज गरज आहे ती प्रामाणिक प्रशासनाची, जागरूक नागरिकांची आणि राजकीय इच्छाशक्तीची. त्यामुळे नियम बनवणं पुरेसं नाही, त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे. राजकीय हस्तक्षेप थांबायला पाहिजे आणि नागरिकांनी सजग राहणं गरजेचं आहे. म्हणूनच मित्रांनो, आता प्रश्न तुमच्या समोर आहे, पूररेषेतील अतिक्रमणांना संरक्षण द्यावं का की कठोर कारवाई करून नियम पाळणं सक्तीचं करावं? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि Trendy Gappa या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका सामाजिक विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.